शेअर आणि सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मग बघू वाम मासे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण घेतलेले चौदा नंबर गळ वाम माशासाठी आणि तेव्हा गळाला आपण नाही का बाईटसाठी हे लावणार आहे झिंगे बारीक. तुम्ही बघू शकता झिंगे दाखवतो मी तुम्हाला. हे असे बारीक झिंगे लावणार आहे मित्रांनो गळाला आपण वाम पकडण्यासाठी. याला खूप लवकर वाम लागते मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण पन्नास पन्नास गळाची दोन दावणे आणलेले आहे बघा, दावण म्हणते त्याला. एक आपण लावून राहिलो बघा इकडे. हे अशा प्रकारे गळं लावलेले आहे त्याला, तुम्ही बघू शकता. आणि आपण बारीक झिंगे आणलेले आहे लावायसाठी गळाला, बघू शकता तुम्ही. आणि आपण पन्नास गळ लावले का तुम्हाला दाखवणार आहे मी वाम मासे किती लागते आपल्याला. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला झिंगा मासा लावून दाखवतो मित्रांनो मी कसा झिंगा मासा लावलेला आहे. एक इथं झिंगा मासा लावला मित्रांनो मी, तुम्ही बघू शकता. हे बघा असा हे असं बारका झिंगा मासा लावला मित्रांनो गळाला, तुम्ही बघू शकता. चला मग गळाला गळ लावून घेतो मी, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला वाम मासे किती लागले. तर भावांनो तुम्ही बघू शकता आपण गळ बघायला सुरुवात केलेली आहे. हे आपले दाजी आहे बघा, दावून उतरला उचलू राहिले वरती. ते बघणार आहे वाम मासे किती लागलं आपल्याला. लगेच आलतो आपण एक दीड घंट्यामध्ये वापस गळा बघण्यासाठी. आले की नाही वाम मित्रांनो, आपले पन्नास गळ बघून झाले बघा, एक बी वाम नाही आले आत्तापर्यंत. नक्कीच येईन वाम, तुम्ही बघा पुढं. मित्रांनो फायनली आपल्याला एक वाम मासा आलेला आहे बघा. वाव सुपर. घ्या मित्रांनो दाजी घ्या वरती त्याला. वाव मित्रांनो फायनल एक वाम मासा लागला आपल्याला, तुम्ही बघू शकता. जिवंत आहे मासा. घ्या काढून, काढून घ्या ना, मारा त्याला खारी. आणि मित्रांनो अर्धा किलोचा वाम मासा आहे तो. वाव बवन झाले बघा, सुपर साईजचा वाम मासा लागला आहे. चला त्याला काढून घेऊ आपण. मित्रांनो.